महिला मंडळाने हातामध्ये घेतले, क्रिकेटच्या मुलाने हातामध्ये घेतले. जो तरुण वर्ग आहे ना, मोठ्या प्रमाणामध्ये माहीताईच्या शिक्षणामुळं, माहीताईच्या वक्तृत्वामुळं, समजा माहीताईला थोडंसं हरिनामाची आवड आहे, तर कधी कधी अभंग म्हणतात, कधी कधी गातात, त्याच्यावर पण कमेंट करतात. तर माझी विनंती आहे बाबांनो, माहीताईने एखादा अभंग म्हणला तुम्ही एखादा म्हणा, नाही म्हणता आला तर टाळ्या वाजवा, पण अभंगावरती टीका टिप्पणी करणं हे कितपत योग्य आहे, त्याच्यावर काय तुम्ही टीका टिप्पणी करू नका, अशी माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे. काही विचारायची का?
तुमच्यावर <clears throat> सातत्याने विरोधकांकडून आरोप होतात की तुम्ही वैयक्तिक लाभाच्या योजना देता, परंतु भागाचा विकास कुठेतरी तुम्ही पाठीमागे ठेवला आहे. काय उत्तर तुमच्याकडे?
वैयक्तिक लाभाच्या योजना, प्रत्येक माणूस जन्माला आलाय तो योजना घेणार आहे. तिथे नातेवाईक काय आणि बिगर नातेवाईक काय, जो लाभार्थ्याकडे कागदपत्र आहेत, ज्या लाभार्थ्याकडे जातीचा दाखला आहे, ज्या लाभार्थ्याच्या ग्रामपंचायतीचा ठराव आहे, तो लाभार्थी ते लाभ घेणार आहे. त्याच्यामुळं त्या बोलण्याला महत्व नाही. आता जिल्हा परिषदला चार वर्ष प्रशासक आहे, किती वर्ष आहे? चार वर्षे. मग आता चार वर्ष प्रशासक आहे, ते कोणाला विचारणार आहेत? तुम्ही जे पहिले तीन सदस्य होते त्यांना विचारा. आता ते टीका कुठं करतात? मी जे ताडपत्र दिले ना त्याच्यावर बसतात आणि तिथेच टीका करतात, आणि तुम्ही लगेच तुमचे मोबाईल धरता आणि ते दाखवता, तुम्हाला धन्यवाद. पण तुम्ही बसलेच कुठं त्या ताडपत्रीवर? तुम्ही खाताय काय? घरामध्ये गिरण दिले, त्याच गिरणीत पीठ दळीतात, तीच भाकर खातात, लगेच ते देतात. अरे पण ती पीठ गिरणी मी दिली ना. ज्यांना ज्यांना पीठ गिरणी दिल्यात त्याच्यामध्ये उदाहरणार्थ विठ्ठल बोराडे, त्याच्या घरात जाऊन आता बघा तुम्ही पीठ गिरणी आहे का नाही. असे अनेक कार्यकर्ते आहेत, त्यांनी त्या पीठगिरणी घेतल्यात, ताडपत्र्या घेतल्यात. मी का नाही खिशातून देत नाही. आणि समजा एखादी योजना चुकीची झाली, त्याला जबाबदार कोण आहे? शासन आहे, अधिकारी आहेत. माझा काय संबंध? मी का बीडीओ आहे? मी का तलाठी आहे? मी का तहसीलदार आहे? कोण आहे मी? देवराम लांडेने शिफारस करणे, कागदपत्र देणे आणि त्यांनी ती मंजूर करणे. ज्याने ज्याने योजना घेतल्यात त्यांनी त्यांनीच माझ्यावर टीका केलेली आहे. आता टीका संजय साबळे, त्याला सुपारीच आहे, हजार रुपये रोज आहे खाऊन पिऊन. किती रोज आहे? हजार रुपये रोज जर खाऊन पिऊन भेटला तो बोलणारच आहे. त्याने काय बोलावं? संजय साबळे काय म्हणतोय? मी प्राध्यापक आहे. काय प्राध्यापक आहे बाबा? तू म्हणतो तुकाराम महाराजाचा खून झाला. अरे मूर्खा, तू कोणत्या कॉलेजमध्ये शिकला रे गाढवा? तू जर शिकला असता तुकाराम महाराज बोलशील, तुझी लायकी आहे, तुझी पात्रता आहे. तो कुठं बोलला?
देवळ्याच्या सप्त्यामध्ये सगळे महाराज त्याला मारा उठले. आम्ही ते प्रकरण मिटवलं. म्हणला बाळा तुकाराम महाराज वैकुंठाला गेले, तू फापललाय, तुझ्या शिक्षणाचा उपयोग इथं करू नको. ते प्रकरण आम्ही मिटवलं. तुकाराम महाराजचा खून झाला. ते महाराज दागडी घेऊन कोणी कोणी वाहना घेऊन धाव, कोण काय धाव, हा पळाला, याला लपवला महाराजांनी. ते प्रकरण आम्ही मिटवलं, आम्ही काही बोललो नाही. नंतर उठला वटपौर्णिमा, त्या बायानंच बोलला. ती एक बाय उठली कंप्लीट केली, त्याच्यावर गुन्हा दाखल आहे वटपौर्णिमेचा. कोण हो? संजीव साबले. अरे पण तू जर वटपौर्णिमेच्या महिलांवर टीका करत असेल, तुला आई बहीण आहे ना, तू कुणावर टीका करतो? तुकाराम महाराज हो. ज्या माणसाने तुकाराम महाराजासारख्या माणसाला सोडत नाही, देवराम लांडे कोण आहे त्यांच्या पुढं? इकडे तर त्यांना रोज भेटतो, तिकडे रोज नाही भेटत. आता प्रश्न राहिला दत्ता गवारी. दत्ता गवारी म्हणजे तो लय मोठा माणूस आहे, त्याला माझं सांगणे, तू म्हणतो मी गिरणी पीठ गिरणी दिल्यात, तू अकरा अकरा हजार रुपये घेतलेत ना, ते मी उद्या शंभर माणसं आणतो तुमच्याकडे. अकरा हजार रुपये घेतले दीड वर्ष आलं, एकालाही म्हैस नाही, एकालाही म्हैस नाही, फक्त पैसे घेतलेत, म्हशी देतो. कोण म्हणतोय? दत्ता गंगाराम गवारी. मी अजून बोललोय का? नाही बोललो. पण बाबा त्या लोकांचे पैसे घेतले त्यांना म्हशी दे, मी तो टीका करणार नाही. तिसरा तिसरा आले बाबा चाळीसवर कोण? मारुती डुबाजी वाळा. त्याच्या बापाचं नाव काय? डुबाजी. त्याचं नाव काय? मारुती. यांना त्यांच्याबद्दल विचारा. हे निलेश रावते, यांच्याकडून जमीन घेतो म्हणून पस्तीस लाख घेतलेत, एवढे चेक आहेत,
एकही वाटला नाही.
एकही चेक वाटला नाही. निलेश धनाजी रावते, गाव उंडे खडक, भाव अमेरिकेला, जमीन घ्यायला चाळीस लाख घेतलेत, चाळीस पैसे अजून दिले नाही. दिलेत का? दिलेत का? नाही दिले. ते सांगतील. आम्ही बोलत नाही म्हणजे तुम्ही आमच्यावर चान्स घेता का? तुळशीराम गोपाळा भोईर यांचा मुलगा प्रवीण भोईर, त्याच्याकडून पैसे घेतले कामाला लावाय. मारुती डुबाजी वायेची शंभर लोकांची यादी आहे माझ्याकडं. तीन कोटी रुपये लोकांचं देणं आहे मारुती वायाला. किती? तीन कोटी. त्याला मीडियाच्या माध्यमातून सांगतो, मला तुझं पत्ते उघड करायला लावू नको. घेतलेले कामाला लावायला तीन कोटी लोकांचे दे आणि मग पोरीला उभा कर. तूच जर तीन कोटी घेतले, तू पोर निवडून आला, तू किती घेशील? पैसे तुम्ही घ्यायचे, पैसे तुम्ही खायचे आणि आम्हाला बदनाम करायचा. आमच्याकडे निलेश रावतेचे मी तुम्हाला चेक बाउन्स झाल्याचे झेरॉक्स देईल तीन कोटीचे. म्हणून मारुती राया, तुनीचा गण लावून कडक राहू नको, शांत बस. इलेक्शनच्या काळामध्ये चारशे वीसचा गुन्हा जर दाखल झाला तू जेलमध्ये जाशील. आणि मी निलेश रावते या परवानगीने बोलतोय, तो जर परत त्यांना तोंड उघडला तर त्याच्यावरती आम्ही फसवणुकीचा दावा दाखल करणार, मारुती जेलमध्ये जाणार.
नंबर चार अजिंक्य घोलप. काय नेता झालाय हो, एवढा मोठा नेता झालाय आणि काय चुन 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 बोलतो. अरे अजिंक्य, तू आमचा स्पर्धकच नाही बाळा, तू तीन नंबरले, तू तीन नंबरले, तुझं योगदान काय आमच्यावर टीका करण्याचा? तो म्हणतो देवराम लांडेने डब्बे दिले. अरे मी डबे दिले, तुम्ही वाट्या द्या. मी डबे दिले, तुम्ही बाजल्या द्या. मी डबे आजच देत नाही. मी प्रत्येक माझ्या वर्षांना वाढदिवस आला का लोकांना जेवणाचे डबे काही सप्रेम भेट मी देत असतो. मी काही इलेक्शन आले म्हणून देत नाही. मी कोकणामध्ये सहल नेत असतो, सुकटभूमीला नाही. मी घाटावरती दसरा मेळावा करत असतो, तुम्ही मीडियानं दाखवलंय. मी काही निवडणूक आले म्हणून काही करीत नाही. म्हणून अजिंक्य भाऊ, लहानपणी मोठा घास घेऊ नका. तुम्ही लहानपणी मोठा घास घेऊ नका. तुमचं काय अवकात आहे तेवढंच बोला. तुम्ही देवराम लांडेवर टीका करण्या इतकं, आमच्यावर बोलण्या इतकं एवढे मोठे नाही. तुम्हाला मतं मागायच्यात लोकांकडे मतं मागा, तुमच्या बायकोला निवडून आणा, तुम्ही मोठे व्हा. पण चुनचुन बोलून तुम्हाला मतं नाही मिळणार. राहिला प्रश्न काळू दादा शेळकंदे, त्याचा दोषच नाही. तो काय बोलतो त्याचं त्याला ध्यान नाही. काळू दादा सकाळी काय बोलला आणि संध्याकाळी काय बोलला त्याच्या ध्यानातच राहत नाही. त्याचा काय दोष आहे, त्याचे हे उतरूनच देत नाही, ते उतरूनच देत नाही. त्याची सारखी त्याला टॉनिंग, सारखा टॉनिंग, तो बोलत राहतो. आता म्हणतो हिरडा हिरडा हिरडा. अरे पंचवीस वर्ष तुम्ही हिरडा करायला निघालात. तुम्ही जर दारू पिऊन त्या फायल्या हरवल्या तर कागद दाखवायचं काय? हिरडा होईल कसा? तुम्ही उतरूनच देते नाही सारखी. दा बरं पेते ते पेतात, पाणी टाकून नाही पेते, असेच पेतात. मग ते उतरतच नाही. मग कोण फायले हरीत आहे, कोण बॅग हरीत आहे. आणि मग म्हणतो देवराम लांडे मागायचं म्हणजे तुम्ही फॉर्म भरलं, त्यांनी माघार घेतली, हे बिनूर झाले, मी तज्ञ तर तज्ञ नाही. म्हणून काळू दादा, आता तुम्हाला मी सांगतो, आमचा नवरदेव गेला खडकुंब्याला, खडकुंब्याला गेला, तिथं दोन पेनर आणि वरल्या इड्या, त्या आग्या मोळ उठला बा. जे वाघा मोळ पळत सुटला, जे आम्ही पळत, जे पळत, मी पळालो, मला नाही चावला. आता या काळू दादा प्याला होता, त्या पडला, त्याला मोळ डसला, तो म्हणतो आग्या मोळ देवरामना आणला. अरे पत्रकार मित्रांनो, आग्यामोळ कुठं आणायची व्यवस्था कर बाबांनो. आता लोकांनी मला नाव ठेवलं आग्यामोळ. मला कोणी म्हणतं आग्यामोळ आहे, कोणी म्हणतंय डहाणे वाघ आहे, कोणी म्हणतंय आधार कार्ड आहे. मग या काळू दादा म्हणतो तुम्ही घेतली बाईट, लावली कोणतरी बाबा, पण तोच लावली होती, लावली बाईट बाबा. काळू दादा म्हणतो देवराम लांडेनं आग्यामोळ आणला आणि तुम्ही लावली बाबा बाईट, धन्यवाद तुम्हाला. अरे पत्रकार मित्रांनो, त्या आग्यामोळ कुठं आणायची वस्तू आहे का?
म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, त्यांना काय बोलायचं ते बोलू द्या, कारण बोललोच नाही तर म्हणतील या बोलत नाही, बोललोच नाही तर म्हणतील या बोलत नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे काल जायला, दादा तू सिनियर आहे, मी सकाळी बी तिथं मला म्हणतो माझ्या हस्ते त्या तस्करामध्ये सत्कार करा, गागरे कंपनी मला उठवला महाराजांचा, तो तर याच्या हस्ते कायला करता, एखाद्या महाराजाच्या हस्ते करा. म्हणलं मी काय दारुडे, तुला काय दुखत आहे बुवा? त्या कार्यमालकांना माझ्या हस्ते सत्कार त्या महाराजा केला, हा म्हणतो त्याच्या हस्ते नका, महाराज उठवा. म्हणलं मी काय दारुडे करे, मग अशी करतेस बुवा, या नाही नाही आणि द्या नाही नाही, नुसती टीका नुसती टीका. आता राहिला कोण मोठा नेता, गपचीत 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 भाऊ देवाडे. अरे तुला आम्ही पंचायत समितीला मतं दिली, तुला सदस्य केला, तुला आम्ही जिल्हा परिषदला मतं दिली, तुला आम्ही सदस्य केला, तुला आम्ही दूध संघ पाठवला, तू आम्हाला म्हणतो जातीवाद? अरे काय बोलत तू? जर आम्ही जातीवाद केला असता तर भाऊ देवाडे दोनशे मत जिल्हा परिषद झाला असता का हो? तुम्ही पत्रकार काय विचारते नाही प्रश्न दादानो, खरं बोला, विचार ना तुम्ही. तुम्हाला तुम्हाला जर तुम्ही देवराम लांडे जातीवाद म्हणता तर मग ही मतदान झालं कसं तुम्हाला? म्हणून तुम्ही जिल्हा परिषदला सदस्य झाले, पंचायत समितीला सदस्य झाले, तुम्ही दूध संघावर व्हाईस चेअरमन झाले, आम्हाला काही दुःख नाही, तुम्ही आमच्यावर बोलू नका. आता तो गपचित चालाय, मला पाहिला आणि त्याला सू झाला, समोर या, हिंमत असेल ना राजीनामा द्या, दूध संघाचा राजीनामा द्या, प्रचार लागेल का? हिंमत पाहिजे. लपून लपून लपून, ओ बी अच्छा ओ बी अच्छा, अरे कोण अच्छा, या सगळ्यांचा बळी दिलाय आणि आज लपून बसलाय. तुम लढो हम कपडे सांभाळताय. काय धंदे दादा नो. मग जात आहोत आणि तुला करणार परवेश, देणार राजीनामा. फक्त फुकट खायची सवय लागली. म्हणून मी जे नाव ठेवलंय आले बाबा चाळीस चोर. आता जनकू बर्डे काहीतरी बोलले, जनकू बर्डे, अरे आरशाचं बघ ना, तू स्वतःचं कुटुंब सांभाळ, आरसा घे म्हणा जनकू, आरसा घे, स्वतःचं कुटुंब बघ. काय बोलले तो? ज्याला स्वतःचं कुटुंब सांभाळता येत नाही ना त्यांना दुसऱ्यावर बोलू नको. माझा पन्नास माणसा कुटुंब एकत्र आहे, सात भाव आहेत आम्ही, अजून एकत्र आहे कुटुंब. यांना स्वतःचे कुटुंब सांभाळता येते नाही आणि या अध्यक्षाला नाव ठेवतात. स्वतःचे कुटुंब सुधरावा आणि मग देवराम लांडे टीका करा. असो कार्यकर्ते बोलतील, पण ज्याने ज्याने माझ्यावर टीका केले मला त्याच्यावर काय ठीक आहे, त्यांना माझा सवाल आहे. मग तो मारुती वाळे असेल, दत्ता गवारे असेल, काळूदादा असेल, अजिंक्य असेल आणि अजून अनेक आहेत हो, लपून छपून. तर यांना माझी विनंती आहे, तुम्हाला निवडणूक लढायची ना, कुस्ती होऊ द्या, कुस्ती सोडवायची नाही, कुस्ती निकाली होणार आहे. कुस्ती सोडवायची नाही, कुस्ती नऊ तारखेला निकाली होणार आहे. आम्हाला माहिती आहे, माझे तिन्ही उमेदवार निवडून आलेत. ज्या दिवशी आमचे मत मोजले जातील ना त्या दिवशी मागच्या दरवाजाने जातील, हे समोर येणार नाही. आता एक मत आलेत, एक मत एक द्या आम्हाला खालचा, वरचा आम्हाला माहिती आहे, पण आम्ही सांगितलं का ए बाळा उभा रे जरा, जरा उभा रे, कोणी एक मत मागितलं तुझं?
मध्ये
हा मध्ये मध्ये कोणी एक मत सांग जरा, कळू द्या मीडियाला,
मी अ, नमस्कार, मी ग्रामपंचायत सदस्य जळवंडी.
ओळख सांग,
मी आणि माझी मिसेस अ, ग्रामपंचायत सदस्य आहेत. तर अ, आता दोन चार दिवसापूर्वी मला फोन आले होते दोन तीन जणांचे. म्हणले काही करा पण आम्हाला वर तुम्ही माईनला द्या, पण खालचे तरी आमचं एक सीटाला मग तुम्ही मतदान करा, आम्हाला सहकार्य करा तेवढं.
कोणाचा फोन आला?
नाव सांगा काय अजून
आता केशव वायळ,
अजून
अजून अ, राजू कारवळ यांचे फोन आले होते.
मग केशवाल काय म्हणले?
अं, म्हणलं काही काही करा पण आम्हाला सहकार्य करा तुम्ही.
तर किती मतं मागत आहेत?
काय असतील तुमच्या गटाचे ते तुमच्या हा?
नाही एक का दोन फुल्या?
एक एकच. आता सध्या आपल्याकडं ज्या अं, नीलम घोलप आहेत त्यांच्यासाठी ते अं, सहकार्य मागत होते.
बोराड्यांना मत नाही म्हटले का?
नाही, बोराड्यांना मी त्यांना सांगितलं की अं, जे लांडे साहेब आहेत त्यांचं मी पहिल्यापासून कार्यकर्ता आहे. ज्यावेळेस मी ग्रामपंचायतला उभं राहिलो, माझा फॉर्म भरायचा आज शेवटची तारीख आहे. सकाळी मी अं, माझं अकाउंट पण नव्हतं, झिरो अकाउंटवर जे आक- लागतं त्यासाठी मी आलो. मी पुण्याला राहत होतो, माझं इथं अकाउंट नव्हतं. मी आलो अं, आपल्या मार्केटच्या जे पीडीसी बँक आहे त्यामध्ये, तर मॅनेजर म्हटले की तुम्हाला इथं खोलता येणार नाही, तुम्ही आपटाळ्याला खोला. तर आपटाळ्याला जाऊन माझं अकाउंट ओपन होऊ शकत नव्हतं, तर मला पर्याय नाही दुसरा. तेवढ्यात लांडे साहेब मार्केटला आले, काहीतरी त्यांचं काम होतं. लांडे साहेबांची माझी तर काय ओळख नव्हती, परंतु मला अं, माझी मिसेस आणि आमचे दुसरा उमेदवार आहेत ते म्हणले की तुम्ही जाऊन अं, लांडे साहेबांना बोला. तर मी ओळख नव्हती पण गेलो डेअरिंग करून की लांडे साहेब आम्हाला फॉर्म भरायचा आहे आणि तीन वाजेपर्यंत आम्हाला कुठल्या परिस्थितीत अकाउंट द्यायचं आहे जोडून. तर लांडे साहेब माझ्याबरोबर आले आणि पीडी आपल्या ज्या मार्केटची जी पीडीसी बँक आहे मॅनेजरला बोलले की हा हे माझे उमेदवार आहेत, कुठल्या परिस्थितीत मी अं, हमी घेतो, तुम्ही यांचं अकाउंट आत्ताच्या आत्ता खोलून द्या. त्यामुळं लांडे साहेबांच्या पाठीमागं मी ज्यावेळेस राजकारणात उतरलो तेव्हापासून रान- लांडे साहेब हे माझे आदर्श आहेत, त्यामुळे मी लांडे साहेबांच्या मागं राहील. तर मला केशव म्हटलं की ठीक आहे, तुला ला माईनला मतदान करायचे तर कर, पण खाली आम्हाला सहकार्य कर, म्हणजे असं आहे.
बस बस.
तर आपण सर्वांना विचार आहे, तर माझी विरोधकांना आव्हान आहे का तुम्ही खालच्या स्तराला जाऊ नका. सध्या आम्ही दुःखात आहोत. मला खरं तर अजितदादा पवारांनी खरं तर माझ्यावरती खूप म्हणजे माझ्यावर राजकीय उपकार आहेत. दादांनी मला जिल्हा परिषद अध्यक्ष केलं, आदरणीय बेनके साहेब असतील, आदरणीय पिचड साहेब असतील, म्हणजे अजितदादा पवार असतील, आदरणीय वंदने मधुकररावजी पिचड साहेब आहेत, वंदने वल्लभशेठ बेनके साहेब आहेत, या तिन्ही नेत्यांनी माझ्यासारख्या एका सर्वसामान्य माणसाला एवढं मोठं पद दिलं. आणि मी जरी मधल्या काळामध्ये वेगळ्या पक्षामध्ये काम करत होतो तरी अजितदादांनी माझी कामं कधी रोखली नाही. अरे देवराम माझे, देवराम आज ना उद्या माझ्याकडे येणार आहे, अशा प्रकारचं दादांचं भावना होती. आणि म्हणून त्याची आम्ही खरं तर दादांच्या अंत्यविधीला गेलो तेव्हा आम्ही सुमित्रा पवार ताईंना भेटलो, आम्ही रोहित पवारांना भेटलो, आम्ही खरं तर पार्थ पवारांना भेटलो. शेवटी आमचे कौटुंबिक संबंध आहेत. आता काही काही लोक आम्हाला बोलताना प्रचार करतात बाबा दादा गेले, अरे दादा कुठं, तुम्ही कुठं? दादा गेले तरी कालच दादांच्या मिशनला सुमित्रा पवारांना उपमुख्यमंत्री केलं, कालच शपथी झालं, आपण मीडियाला मध्ये पाहिलं. पण आम्हाला आधार आहे तो. उद्या सुमित्रा पवार उपमुख्यमंत्री म्हणजे माहीत आहे तर तो आधार आहे आम्हाला. काय असं दादा गेले तरी दादांच्या कुटुंब आम्हाला वारीवर सोडणार नाही. म्हणून कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की उद्या सुमित्राताई उपमुख्यमंत्री म्हणजे माहीत आहे उपमुख्यमंत्री, काय तिकडचं कारण नाही. यांना काय टीका करायची करू द्या, हे आता खाजगीत बोलतात, त्यांना आता कोण आहे कोण आहे म्हणजे काय, अरे शरद पवार साहेब आहेत, रोहित पवार आहे, त्या ठिकाणी सुमित्रा पवार आहे आणि पार्थ पवार आहे. केवढी पवार फॅमिली हो. ज्या पवार फॅमिलीने अख्ख्या महाराष्ट्र उपकार केलं त्यांच्या पण तुम्ही सोडत नाही, तर देवराम लांडेला काय तुम्ही सोडणार आहेत? आणि म्हणून या ठिकाणी खरं तर निलेश भाऊ रावते असतील, आता एक खामगावचे सरपंच आहेत अमोल भाऊ आहेर, ते बोलणार आहेत. नंतर यू आहे नांगरे गुरुजी आमचे, हे छगन गुटे आहेत देवळेचे माजी सरपंच, जीवाभावाचा कार्यकर्ते. शेवटी हे आता खरं तर कैलास नवले, पोपटदादा सिनियर कार्यकर्ते, हरिमामा सिनियर कार्यकर्ते राष्ट्रवादीचे, तिकडं रडे सर आहेत आमचे निमकीचे सरपंच, सोपान जोशी तांब्याचे, तांब्यामध्ये केव्हा म्हटले कार्यक्रम झाले. नंतर मग आमचे डावकर साहेब आहेत आमचे यशवंत, आमच्या इकडं मारुती निंबत वारे साहेब आहेत, तिकडं आमचे खरं तर सगळे मंडळी आमचा चेअरमन आहे इकडे, चेअरमन इकडे खुर्ची यांना का आता काय तुम्ही तुमच्या बहिणीला उभं राहा, निवडून नाना उभं राहिले, त्याच्यामुळे तिकडे आमचा खरं तर उंडे साहेब आहेत, लालू भाऊ आहे आमचा, मंगेश भाऊ आहे, सगळे. हे बघा ही जी मी नावं घेतोय ना ही सगळी साधी माणसं. आमचा पिलाजी आहे बिचारा, पिलाजी राजकारणात नाही पण आता ताकदीनं उतरलाय तो म्हणतो मला मला म्हणतात ना पिलाजी, पिलाजी काय ते दाखव तुम्ही एकदा म्हणतो. घडी लाल लाल आहे आमचा, कसा घडी लाल झाला घडी एकदम. तो माझं मुलाखत ऐकून त्याला अगदी खुशी खुशी आहे.
ही सगळी कार्यकर्ते माझी खरं तर या ठिकाणी मागे आमचे सगळे कार्यकर्ते तरुण वर्ग आहेत. तर पत्रकार मित्रांनो, आता आम्हाला प्रचाराला वेळ नाही भेटणार, आम्ही प्रचार नाही करणार, आम्ही गोंगडी बैठक करणार आहे. पण मी तुम्हाला खात्रीनं सांगतो की आम्हाला एका बाजूला दुःख आहे, ते दुःख आम्हाला पचवायचे, आणि एका बाजूला आमचा विजय काय आहे, विजय तिन्ही उमेदवारांचा, तो विजय पण आम्हाला पचवायची. परत ऐका, दुःख पचवायचे, आमचे तिन्ही उमेदवार निवडून आलेत, हा विजय पचवायचे म्हणून आम्हाला मर्यादा आहेत. त्यांना माझा सांगावे, आजपर्यंत टीका झाले इतर ठेवा, तुम्ही मतामागा प्रचार करा, पण तुम्ही आता टीका टिप्पणी करू नका. आणि पंढरी भाऊ परत आग्या मोहाची बातमी लावू नका, कारण आग्या मोहाकडे खिशात आणता येत नाही. त्या गावाला सांगा का दादा तू माझा मित्र आहे, सोयरे, मोरे साहेब असतील, सोनू असेल, मोदर साहेब असतील, काका आहे, संदीपभाऊ आहे, चैतू आहे, मित्रांनो आपण मित्र आहेत, माझा तुम्हाला कधी त्रास नाही, माझ्याकडून कधी त्रास होणार नाही. मिटिंगलीच बोलेल, काय करील तो भाग वेगळा, पण मी जरी एखाद्याबद्दल वाईट बोललो तरी बाबा लावू नका. काय होतं, उगाच वातावरण दूषित होतं. बरं, यांना धंदाच नाही. मी आता बोलणार नव्हतो मीडियासमोर, पण आज का बोललोय का ते आठ दिवस त्यांनी माझे जोड उठवले, देवराम नाही केला, आता तर बंडू उतरे, चार गुन्हे दाखल आहेत का मी केलेत? ओतूरला आत्ताही बी जर आपण गेलो आणि जर फिर्याद गेलो तर तो जेलमध्ये जाईल. तिथं तिथं त्याच्यावर एक फिर्याद आहे, तो याची दरोड्याची फिर्याद आहे. पण आता जर आपण फिर्याद त्याला त्याला हे केलं, त्या बंडूला आत टाकलं तर मग ते बा त्याचं त्याला भांडवल करतील का बंडूला आत टाकलं, तू आज जाणार ते बाबा, तू काय कायदा कोणता बाप नाही, केशी क्वार्टर आहे. तुम्ही जर तात्पुरतं तुम्हाला जामीन झाल्या तीन केशीमध्ये, तरी एक केशीमध्ये अजून जामीन नाही. तर उद्या जरी एस पीला फोन केला ना, याला जामीन नाही ना, हा लोकांना शेत होतोय, तरी तू जेलमध्ये जाशील, पण आम्हाला तुला जेलमध्ये पाठवायचं नाही. तो आम्हाला शह दिला पाहिजे, कारण तो शह दिल्यामुळं आमचं मतदान वाढते हो. बंडूना शिवी दिलीच पाहिजे, त्याशिवाय मतदान आपलं वाढणार नाही. त्या सर्व मित्र परिवारांना माझं आव्हान आहे का मित्रांनो, प्रचार करा, खेळीमेळीच्या वातावरणामध्ये करा. बोराडे कुटुंबाचा काही संबंध नाही, ते सरळ कुटुंब आहे. जर बोराडे उभे राहत नव्हती तर यांच्या पार्ट्या बंद झाल्या असत्या, याला खाया पिया लागत आहे, म्हणून बोराडेबाईला त्यांनी वर केलेले. बोराडेबाई पंचायत समितीला उभी राहिली असती तर आमची निवडणूक या गटातली बिनविरोध झाली असती. इथपर्यंत आम्ही आलतो. काय गुरुजी,
मी म्हणलो होतो समक्ष, ते सांगा ना.
नांगरे गुरुजी म्हणले होते, रोहिदा तू खाली पंचायत समितीला जी उभी बाई सभापती होईल ती जिल्हा परिषद पदसिद्ध सदस्य असते. आम्ही केदारला थांबवलं होतं, बोर्डे बाईकडे गेली असती. आता ह्या बाबांनी यांना दुसरा माणूसच नाही, त्यामुळे यांनी हे राजकारण केलंय. जाऊ द्या, लोकशाही आहे, ते उभे राहिले त्यांच्याबद्दल आमचं दुमत नाही, ते आमच्याबद्दल बोलत नाही, आम्ही त्यांच्याबद्दल बोलणार नाही. फक्त हे बोलणार आहेत ना, हे पिणारे खाणारे, मटण खाणारे, चिकन खाणारे, दारू पिणारे, त्यांना बोलावंच लागेल. जर बोलत नाही तर क्वार्टर मिळत नाही, जर बोलत नाही तर सुका मटण मिळत नाही. त्यांना सात तारखेपर्यंत काय खायचं ते खाऊ द्या, नंतर ही हरभऱ्याची डाळच खाणार आहेत, उडदाची डाळ. परत यांना मटण नाही. सध्या सीजन आहे, या सीजनमध्ये त्यांना मटण खाऊ द्या, चिकन खाऊ द्या, च- पार फ्राय, मच्छी फ्राय हे ते दणकून आणतात, त्याच्यामुळे खाऊ द्या त्यांना. सात तारखेपर्यंत मुंबई खा बाबानो खा, पण उगाच एकीमेरो वाईट साईड बोलू नका. आणि देवराम लांडे सक्षम आहे, माझं काम बोलणार आहे. मी पिढीगिरणी वाटल्या ना, बाकीच्या सदस्यांनी का नाही वाटल्या? चार सदस्य होतेच ना. मी ताडपत्र्या वाटल्या ना, त्यांनी का नाही वाटल्या? आणि ताडपत्रीचे पैसे आणि गिरणीचे पैसे डायरेक्ट त्या लाभार्थीच्या खात्यावर जातात. पैसे खाण्याचा प्रश्न नाही, फक्त बोलायला काय शिल्लक नाही म्हणून देवराम लांडेला नाव ठेवायचं. म्हणून त्यांना माझी विनंती आहे, निवडणूक तुम्ही लढा पण रेडी खेळू नका. कुस्ती तुम्ही करा पण बोच करू नका. काय बोच करू नका. आपण गुरांकडे गेलो का पहिले परत शे- कळी करायची, चिल्ली खेळताना, कबड्डी खेळताना, त्याचा कळी येऊ नका. आजही आम्ही इलेक्शन जिंकलोय, आम्ही इलेक्शन जिंकलोय, फक्त आमचा नेता गेल्यामुळे आम्ही थोडा शांत आहेत, नाही तर आम्ही ना प्रचारामध्येच गुलाल खेळणार होतो, एवढा आम्हाला आत्मविश्वास आहे. असो, परत एकदा माझ्या टीका करणाऱ्या मित्रांना सांगतो, प्रत्येकानं आपलं तोंड सांभाळून बोला. वैयक्तिक मी माझं वय साठ आहे, तुमच्या वाली माझी मुलं आहेत, भान ठेवून बोला, वयाचा विचार करा. देवराम लांडे काय तुमच्या काय कोणाचं दोन रुपयाचा लागत नाही. तुम्हाला मला पाळायचं असेल तुम्ही माझ्यापेक्षा जास्ती काम करा, जास्ती प्रचार करा, माझ्यापेक्षा जास्ती खर्च करा, मग लोकांना अजून दोन दोन प्लेट मटण द्या, पण ते तेवढंच मत, जेवढा मटण खायचं तीच मत, तुम्हाला सर्वसामान्य मतदान नाही. आता काल कोणतरी म्हणलं मग ते डबा वाटून काय बनकर पाटील जायचे का? अरे मग तुम्ही काहीतरी एखादी कंपनी काढा, फॅक्टरी काढा ना, असं काहीतरी मोठं काम करा. आणि दत्ता गवारीला जाता आता सांगतो का दत्ता भाऊ तुम्हाला सोय रे, सकाळी मला रामराम घातला होता, मला माहीत नाही, साहेबांनी सांगितलं, मोजर साहेबांनी का चेक आहे माझ्याकडे, अकरा हजार घेतलेत, अकरा हजार सातशे ना, तर ते अं, नसतील म्हशी भेटत देऊन टाका आणि मग देवराम लांडे टीका करा. जवळजवळ दोनशे लोकांचे मोजाचे पैसे आहेत ना, किती बोला खुशी खुशी काय येते आपले किती लोक आहेत? बरं ठीक आहे, दोनशे लोकांचे पैसे देऊन टाका वीस लाख रुपये आणि मग लोकांचं मत मागायचा, तवर जाऊ नका, असं माझं त्या नावाने. आणि परत एकदा अं, मी पत्रकार मित्रांनो तुम्ही या ठिकाणी आलात, अं, आमचा घड्याळाचं चिन्ह तुमच्या माध्यमातून पोचल येत्या सात तारखेला घड्याळाच्या चित्रासमोर बटन दाबून, बाकी काहीच नाही. घड्याळ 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 घड्याळ, माई माई, अश्विनी अश्विनी, दांगट दांगट, कमल दांगट, अश्विनी केदारी, माई लांडे, हे लोकांच्या डोक्यात फिट बसले. तिन्ही उमेदवार निवडून येणार आहेत सात तारखेला. आम्ही जरी निवडून आलो, निवडून तर येणारच आहेत, पण आम्ही गुलाल उधळणार नाही, कारण आमचा एका बाजूला दुःख आहे, एका बाजूला सुख आहे. असो, तुम्ही या ठिकाणी आलात त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. मी मीडियासमोर दोन तीन महिने आलो नव्हतो, पण लयच डोक्यावरून पाणी गेलं म्हणून आलो. काही चुकलं असेल तर माफ करा. धन्यवाद.